की महात्मा ज्योतिबा फुले यांच्या खांद्याला खांदा लावून सावित्रीबाईनं सनातन्यांविरोधात लढा दिला, महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली, त्यामुळेच महिला गुलामगिरीतून मुक्त झाल्यात. त्यामुळे महिलांनी सावित्रीबाईंचे उपकार आयुष्यभर लक्षात ठेवलं पाहिजे, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे यांनी व्यक्त केले. क्रांतीज्योती घरेलू कामगार संघटनेच्या वतीनं मिरज येथील सिद्धार्थ वसाहतीत सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रबोधनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी ज्योती आदाटे प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, आपण केवळ या महामानवांना त्यांची जयंती किंवा पुण्यतिथीला आठवण करतो, त्यांची पूजा करून सोपस्कार पार पाडतो. महामानवांचं आपण दैवतीकरण करतो हे आपल्या लक्षात येत नाही, कारण एकदा पूजा केली की आपल्याला महामानवांचे विचार अंगीकारावे अशी गरज वाटत नाही. महामानवांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार कार्य डोक्यात घेतलं पाहिजे. त्यांनी सांगितलेल्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्या माऊलीनं महिलांसाठी शाळा सुरू करून महिलांचा उद्धार केला, दोनशे वर्षापूर्वी कर्मठ सनातन यांनी या माऊलीला अतोनात छळलं, अंगावर दगड शेणाचे गोळे मारले, तरीही या माऊलीनं न डगमगता महिलांना गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी सगळं पचवलं. आपण फक्त देव, धर्म, वर्त, वैकल्य, अंधश्रद्धा यातच अडकलोय. सात जन्म हाच नवरा मिळावा यासाठी आपण वडाला फेऱ्या मारतो, थोटांड असलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवतो, काल्पनिक सावित्रीची पूजा करतो, परंतु जिनं आपल्याला खऱ्या अर्थानं गुलामगिरीतून मुक्त केलं, आपला उद्धार केला, तिचं कार्य आपण किती पुढं नेलं पाहिजे याचा विचार झाला पाहिजे. हे असंच राहिलं तर पुन्हा एकदा गुलामगिरीचा काळ आला तर आश्चर्य वाटायला नको, कारण पुन्हा सावित्रीबाई होणे नाही. त्यामुळे विचार करा, आपल्या मुलांसमोर वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवा, मुलांना स्वावलंबी बनवा, मुलामुलीत भेद करू नका. शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा करून घ्या. दलालाकडून आपले आर्थिक शोषण होणार नाही याची काळजी घ्या. घरेलू कामगारांनी आपला स्वाभिमान गहाण टाकू नये. आपल्या कामाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे यासाठी का आग्रही राहावं. तसेच आपल्याला आत्मसन्मान जपूनच काम करावं. काम मिळण्यासाठी कोणतीही तडजोड करणं उचित होणार नाही. यावेळी या संघटनेचे समन्वयक किरण कांबळे तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या संघटक प्रियंका तुपलोंडे व कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते.
आणि मी एवढंच मी सांगते, तुम्ही त्यांच्या विचारानं आपण चालूया. तुमच्यासाठी जी काही मदत लागेल, म्हणजे आता संजय गांधीचं मी अध्यक्ष म्हणून काम करत होते, जी काही संजय गांधी योजनेच्या अंतर्गत मला मार्गदर्शन लागेल, मला कुठलीही मदत लागेल, मी केव्हाही सांगा, मी तुमच्यासाठी तत्पर आहे. धन्यवाद. आणि आज आपल्याला कोण आठवतंय? आपल्याला आठवते वर्षभरात आपली मार्गशीर्ष मधली लक्ष्मी, आपली येल्लो आई, आपली मायाका, ह्याच आठवतात. यांचा नुसता जय जयकार करत बसतो, यांच्याच मागं राहतोय. हिनं आपल्याला चांगलं करावं, हिच्यामुळे आपलं चांगलं झालंय, हे आपलं चांगलं करेल. पण हे सगळं झूट आहे. आपण जे माणसात आलोय, आज जे आपण समोर आहे, मोठ्या पोस्टवर आहे, सावित्रीबाईंमुळे. आपली काय परिस्थिती ती, एखादी महिला विधवा झाली तर त्या मिदू महिलेचं केशोपन केलं जायचं, म्हणजे तिला विद्रूप केलं जायचं. त्यासाठी सुद्धा न्हाव्यांचा संप केला, त्यांना विनंती केली आणि त्यांना सांगितलं की आपल्या माय भगिनींना असं विद्रूप करू नका. मोठा लढा दिला आणि सगळ्या न्हाव्यांनी संप पुकारला की आम्ही हे करणार नाही. त्या काळात दोनशे वर्षापूर्वी काळात. आज आपण काय विचार करतो, नको बाई आपण याच्या फंद्यात पडायला नको, हे आपल्याला काय करायचंय, कशाला आपण वाईटपणा घ्यायचा, हे आपण करतोय. त्यावेळी दोनशे वर्षापूर्वी त्या माऊलीनं कशाचा विचार केला नाही. सगळ्यांनी इतका त्रास दिला, इतकी यातना दिली. अहो त्या काळात ते समाजाच्या उद्धारासाठी लढतायत ही दोघं, जो ज्योतिराव फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई हे समाजाच्या उद्धारासाठी म्हणून काम करतो. आपण जिथं कुठं अन्याय झाला तर अन्यायाच्या विरुद्ध लढलं पाहिजे. मला ह्या समितीच्या माध्यमातून सांगायचं आहे की आपल्यासाठी एक मंडळ आहे, ही समिती आहे, किरण सारखा कार्यकर्ता आहे तुमच्यासाठी. जिथं कुठं अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, आपल्याला जर मुद्दाम कोण गैरवापर करत असेल तर तिथं वाचा फोडणं गरजेचं आहे. तिथं असं म्हणून चालणार नाही की माझं काम जाईल, ह्याला काय वाटल, त्याला काय वाटल म्हणून चालणार नाही. जिथं अन्याय, आपल्या बाबासाहेबांनी हे शिकवलंय, म्हणजे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार आहे. त्या महापुरुषांना डोळ्यासमोर ठेवून आपण वागलं पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे आपल्या मुलाबाळांना हेच शिकवणं गरजेचं आहे, त्यांना हेच ज्ञान गरजेचं आहे. तुम्ही शाळेत काय शिकताय हे महत्वाचं नाही, तुम्ही त्यांच्यामध्ये काय बिंबवताय हे सगळ्यात महत्वाचं आहे.